पाटणबोरी येथील स्थानिक श्री शिवाजी छत्रपती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक प्राध्यापक अविनाश सरोदे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मंचावर ज्येष्ठ शिक्षक गुणवंत के के मकार हे हजर होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन तथा प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी महापुरुषांचे जीवन चरित्रावर विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यामध्ये तन्वी वहिले, यश घाडकर, शिल्पा गदे, कुणाल पांडे, चैतन्य खडसे, दीक्षिता भोंगे, श्लोक कर्लावार या विद्यार्थ्यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक अविनाश सरोदे यांनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रातील प्रसंग विद्यार्थ्यांना सांगून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून शिक्षण विभागाच्या निर्देशनानुसार विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ज्ञानदीप या हस्तलिखिताचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया जुनघरे व आभार प्रदर्शन अक्षरा गुरनुले या विद्यार्थिनींनी केले. या कार्यक्रमाला अरुण जुड्डेवार, आनंद व्यंक व्यंकटेश गाडे, संतोष बोळकुटवार उपस्थित होते.